अशोक सराफ यांनी स्वतःला कधीच विनोदी अभिनेता मानले नाही. मी विविधांगी व्यक्तिरेखा साकारल्या, यात विनोदी, नायक, खलनायक, चरित्र भूमिकांचा समावेश होता, पण लोकांनी विनोद लक्षात ठेवले असे ते नेहमी सांगतात. त्यांनी मराठीत जितकी व्हरायटी दिली तितकी कोणीच दिली नाही. त्यामुळे Maharashtra भूषण देऊन राज्य सरकारने एका बहुरूपी कलाकाराचा सन्मान केला अशी भावना चित्रपटसृष्टीतून व्यक्त होत आहे. अशोक सराफ यांनी पन्नास हिंदी आणि एका भोजपुरी चित्रपटात देखील काम केले. दगा चित्रपटात त्यांनी साकारलेल्या खलनायकाच्या भूमिकेला अक्षरशः शिव्या द्यायच्या, हेच त्यांनी साकारलेल्या व्यक्तिरेखेचे यश होते. त्यांनी अत्यंत टेरिफिक खलनायक साकारला होता. अरे संसार संसार चित्रपटातील त्यांचा विलनही सॉलिड होता. असे असूनही रसिकांवर असे असूनही रसिकांनी त्यांच्यावर कॉमेडियनचा शिक्षक असे असूनही रसिकांनी त्यांच्यावर कॉमेडियनचा शिक्का मारला. लिटिल मास्टर सुनील गावस्कर आणि अशोक सराफ बालपणी एकत्र क्रिकेट खेळायचे. गिरगावातील चिखलवाडीमध्ये अशोक सराफ यांचे बालपण गेले, तिथेच समोर सुनील गावस्करही राहायचे. बालपणीची आठवण जपत कालिदास नाट्यगृहात अशोक सराफ यांच्या पंचाहत्तरीला सुनील गावस्कर उपस्थित होते. तिथे त्यांनी बालपणीची आठवण सांगितली. रोहित शेट्टीच्या सिंघम चित्रपटामध्ये त्यांनी साकारलेली व्यक्तिरेखा रसिकांना खूप भावली, पण त्यापूर्वी त्यांनी हिंदीतील काम खूप कमी केले होते, कारण हिंदीमधील मिलते रहो ही संस्कृती त्यांना फार पटली नाही. माझे काम दिसत असल्याने मी कशाला भेटायला जाऊ असे ते म्हणायचे. अशोक सराफ यांना जशा विविध प्रकारच्या व्यक्तिरेखांमध्ये जीव ओतायला आवडते, तसेच त्यांचे काही छंदही आहेत. ते तबला उत्तम वाजवतात. मामा प्रसाद सावरकरांकडून लाभलेला अभिनयाचा वारसा त्यांनी आजवर जपला, पण त्यासोबत तबला वादन आणि वाचनासारखे काही छंदही जोपासले. एखाद्याशी सूर जुळल्याशिवाय ते कधीच मोकळेपणाने बोलत नाहीत. कॅमेऱ्यासमोर भडाभडा बोलणारे आणि अफलातून संवादफेक करणाऱ्या अशोक सराफ यांचा हा स्वभावच आहे. सेटवरही ते काम आटोपल्यानंतर एका कोपऱ्यात निवांत बसतात. सूर जुळल्यावर मात्र ते दिलखुलासपणे बोलतात.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.